आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशात कुत्रे पाळल्यास दंड होतो? A America, B Brazil, C Iceland, D Nepal. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आईसलँड देशात. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात सर्वात जास्त आंबे उत्पादन होते? A Bharat, B America, C Nepal, D चीन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भारत देशात. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात मुलींना लग्नासाठी मुलगा मिळत नाही? A New Zealand, B Brazil, C Germany, D Australia. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ब्राझील देशात. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशामार्फत सर्वात जास्त युद्ध झाले आहे? A Singapore, B England, C चीन, डी नेपाळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी इंग्लंड देशामार्फत. पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर भीमराव आंबेडकर हे मॅट्रिक परीक्षा केव्हा पास झाले? ए एकोणीसशे पाच, बी एकोणीसशे दहा, सी एकोणीसशे सात, डी एकोणीसशे पंधरा. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी एकोणीसशे सात साली. पुढचा प्रश्न बघा, अमेरिका देशाचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? A cricket, B baseball, C hockey, D kabaddi. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बेसबॉल. पुढचा प्रश्न बघा, काय लावल्याने दात पांढरे शुभ्र होतात? ए पुदिना, बी हळद, सी इलायची, डी तुरटी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हळद लावल्याने. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक सर्वात कमी आजारी पडतात? ए अमेरिका, बी चीन, सी भारत, डी जपान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अमेरिका देशातील लोक. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.